रामकृष्ण हरी मंडळी, श्रीस्वामीसमर्थ. उद्या आहे रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025. या दिवशी आलेला आहे खग्रास चंद्रग्रहण. हे ग्रहण संपूर्ण भारतातून दिसेल. ग्रहण स्पर्श रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी असेल. ग्रहण मध्य रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी. ग्रहण मोक्ष उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. ग्रहणचा एकूण कालावधी 3 तास 30 मिनिटे असणार आहे. ग्रहणाचे vedh रविवार दिनांक 7 रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षांपर्यंत vedh पाळावेत. vedh काळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जपजाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतील, परंतु vedh काळामध्ये भोजन वर्ज्य करावे. आजारी, वृद्ध, बाल व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहण मोक्षांपर्यंत vedh पाळावेत. ग्रहण स्पर्शापासून मोक्ष वेळेपर्यंत पुण्यकाळ असणार आहे. शुभ फळ मेष, वृषभ, कन्या, धनु. मिश्र फळ आहे मिथुन, सिंह, तूळ, मकर. अनिष्ट फळ कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. त्यांनी व गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाहू नये. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की पहा.